ए आई, अगं काय करायली त्या?
कारण काय करू आता? आलात का तू? हा.
काय झालं आता?
काय काय झालं आता?
हा.
बायकोला मारा जायचा, पाऊस पडना पडना म्हणतो आणि पाऊस पडायचा हे पुन्हा काढायचा हे माझ्या बापाला का तुझ्या बापाला काढायचं सांग.
अगं केलंय का आता इकडे एवढं मोठं?
काय केलं मी लावला तेवढा मुग.
अगं झालं की मग आता इकडे काय लावायचं? तूर लावायचे.
दिवस निघा येऊन लावला तर येना खाल्ल्या तिथं मुगाला.
झालं की मग आता काय राहिलंय?
काय झालं तुला? बैठकीला सुधरत नाही.
बसलो होतो जरा, पावसा पाण्याचा गारवा सुटलाय निसता.
गारवा सुटला या.
हा.
पाऊस पडना म्हणून बसायचं नाही, पडना म्हणून बी बसायचं.
काय करू सांग आता, आलोय आता गवत उपटू का?
हे रानात काम दावीत ना काही बक्की कर एवढं काम जरा.
करता येईल की गेली बायको गावाला.
बायकोला बी माहेरला धाडून बसला.
येईल की येईल आता उद्याच्याला येते म्हणली.
येईल की येईल.
आलोय की आता लय एकटी मनावर घेत जाणू का मी आहे की.
कशाला जीव मारून टाकाय का?
होय, जीव मारून टाकायला.
नंतर म्हणलं.
येतोय मी, करू लागतोय तुला.
करू लागतोय.
हा.
आधीच तर आम्हाला होईना, बळच येऊ येऊ येऊन करून चाललाव काम.
अण्णा कुठे गेले?
चलना होईना ना करणं होईना म्हणल्यावर हातपाय काय की जीव जायना म्हणून हातपाय खोडायचे आले तर आम्हाला.
अण्णा कुठे गेले?
आता मला विचारून गेलेत का? जातात का कवा विचारून? बाप तसा बेटा, बा लेक तसा बेटा.
नाही बाई, लय किरकिर करू नाही तर जाईल मी बी बघ मग. हा.
नंतर म्हणलं तुला सांगू करा जरा.
जा तिकडे.
हा उभं राहते.
अगं आणतीच का मला आता?
मग
आता काय लहान फिन आहे का मला हाणायला?
लहानपण आहे का?
काय बी करते आता, लहान असल्यासारखं माझ्यावर रुबाब टाकते. अगं मोठा झालो, एक लेकराचा बाप झालोय की आता.
बरं असू दे की मग.
हा.
मारावंच लागतं. एक लेकराचा बाप माईला बारकाचा असतो या, आहे का माहिती? मोठा नसतोय माईला.
करू लागतोय की मी. अगं बसलो तो जरा चौकात.
काय करू लागतो? चौकात बसलं होतं. गाव गदे उग चिकडं तिकडं इकडं तिकडं बघत बसायचं.
लय पुढे जाऊ नका, अलीकडे जरा. इकडून घे या साईडनं, तिकडे जायला ऐकायला येतं, इकडून घे.
हो.
या कडीनं असं लाव.
होय होय, लाविताव लाविताव मला खाऊन येताव जणू तुम्ही.
काय तुरस आहे की नुसती?
होय की तुरच आहे नुसते, पण कराय कोण आहे?
लाव ह्या कडीनं असं रिकाम आहे.
हा लाव. रोजाना लावलंय मला, लाव.
जरा करायचं असतं जरा, बसतो चौकात गप्पा आणि तू तर टिकर घेऊन मारायला येईलच मला अंगावर.
करायचं असतंय. हो. मग चौकात बसून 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 कटाळा येत नाही तुम्हाला?
अगं कोणी पोरा फिरायला माझ्या मित्रानं मन बघितलं मग त्यावर का बाबा तुझी आई लहान लेकरासारखं आणते तुझ्यावर दाब टाकती या. त्याला बघ कोण काय म्हणते तर.
दाब टाकती या. मायला लेकरू बारकच असते आणि सळाल्यावर माय बी गप बसत नसती या, हाय का माहिती?
करू लागते, काय करू खडू कडं काय
हा सारखं जाऊन का चौकातच बस म्हणत नाही माय, जरा कामाचं बी वळण लागू देवा की ना जरा.
कामाचं आहे की आता पावसा पाण्यात सगळं निवांत झालंय बघ मस्त पैकी.
सगळं निवांत झालंय.
लस लस आपला
माईनं केलंय ते लगत लगत येऊन पडक्या माईनं तेवढं केलंय, बघ ते कसं आलंय.
माळव माळव फिरवा कसं लस लसा करायला आपला आता.
हा लस लसा करायला या.
हम्म. मस्त पैकी
सारखं चला रानात चला रानात चला रानात म्हणावं लागतंय सारखं तुम्हाला, तवा येताव तुम्ही.
यायचं असतंय.
नगा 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 बायको म्हणले गेली माहेरला.
मग तसं असते, तुला कळत नव्हतं का?
हा.
नका नका नाही नाही म्हणायचं आणि दाबून हाणायचं.
म्हणतर म्हणलं.
हा.
तुझा म्हणले असेल तर आता गेली किती.
होय, मला कुठं विचारलं, मला माहिती बी नाही जाणार आहे का नाही ते.
मला माहिती नाही.
तुमच्या तुम्ही ठरविलंय झालं.
गोलगप्पा दोघाच्या असत्यात आणि पुन्हा माय बापाला पुन्हा घालायचं पश्चातापात.
हं.
कसं धाडण कसं नाही पुन्हा म्हणायचं.
अण्णा कुठे गेले? अण्णा बसली असते तिकडे जाऊन पारावर डाव फिव खेळत.
अण्णा पारावर नसत्यात बसत.
हा.
पारावर बसले असतं तर एवढं झालं बी नसतं. ही ही कुपट्या तुटल्या नसत्या आई चोप चापून राहिलं बी नसतं, बाप तिकडे राहिला असता तर.
त्यांना कुठे गेले? त्यांना बोलव की अण्णाला. मग अण्णाला दापून ठेवी जा की दररोज दहानूरला पळत तिथं.
आणि तुला काय जुगार खेळाय तिकडे धाडायचे का?
जुगार खेळायला
हा.
बसाव की जरा रानात येऊन हाराहारी करीत.
दारू गांजा करीत तुला जायचंय का कुठं?
मी कुठं जाऊ? दारू गांजा पितोय का काय पितोय मी?
मग कसा बापाला म्हणतोच, तुझ्याच हंटर मध्ये राहावं लागल.
राहावंच लागतं हंटर मध्ये.
बस राहत.
बरं घे की पटपट लावी ह्या कडीनं.
बस, मला काय काम, पैसे मोजले नाहीत मला.
मी काय करतो, येतो जरा बिया फिया घेऊन येतो.
हा, माझ्या मनावर राहिलं करीन अगर न करीन, मी जाऊन झोपन घरी.
मला काय करायचंय, शेळ्या घ्यायच्या आता. मी शिवरीच्या बिया घेऊन येतो आपला अनवरकडे जाऊन.
शेळ्या घ्या, काय करा, बी कवा लावा पुन्हा पाऊस झाल्यावर.
ही लावलं इथपर्यंत, थोडं राहिलं एवढं, ही लावतून घेतो की आता बिया आणतो जाऊन.
होय होय,
ओला आहे तोवर आपलं देऊ टुबून देतो.
नुसत्या गप्पा हायता आलं की.
येते का गप्पा नाही ते बाय करणार आहे मी आता. शेळ्या घेणार बघतो घेतो का नाही आता.
हो करा.
हा टोपलं रानात आणून टाकलं की इकडंच आहे.
न्यायचं पुन्हा.
चल इकडे येले बारीक सारीक जरा फवारून घ्या म्हणलं, पण आता ते माळवं केलंय.
हा,
हं लाव बरं सुनबाईला फोन जरा, कधी येणार आहे विचार जरा सुनबाईला.
तुला विचारून गेली असेल, मला काय सासूला विचारती कशाला?
मला काय, मला काहीच नसतं माहिती तुमचं काय सासूनाचं ठरलं होतं आधीच, काय माहिती.
म्हणूनच म्हणलं माईला सासूला नसती विचारित, नवऱ्यालाच विचारून जात असते. किती बी सासू ही असली गोड तरी
हं.
नवराचा असतोय खरा तिला.
नसतंय बरं, काय कर तेवढं हे कर. मी आलो घरी जाऊन जरा.
जा या चार गप्पा मारून बैठकीत जाऊन जा.
गप्पा नाही, बिया घेऊन येतो थोड्या शिवरीच्या कडीनं लावायच्या.
बरं
एवढं लावून ये मग.
ये नाही तर बस मग तिथंच.
आलो आलो लगेच आलो का.